नागपूर रत्नागिरी महामार्गाच्या जमीन संपादन आणि कृष्णा नदीवर बांधण्यात येणाऱ्या पुलाच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून कोल्हापूरच्या उद्गाव या ठिकाणी सांगली कोल्हापूर महामार्गावर रस्ता रोको करण्याचा प्रयत्न करण्यात आला शेतकरी स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांसह महिला कार्यकर्त्यांनी रस्त्यावर ठाण मांडण्याचा प्रयत्न केला मात्र पोलिसांनी बळाचा वापर करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांसह महिला आंदोलकांना ताब्यात घेतलं आहे नागपूर रत्नागिरी महामार्गासाठी संपादित करणाऱ्या जमिनीचा चौपट मोबदला द्यावा आणि कृष्णा नदीवर बांधण्यात येणाऱ्या पुलाचे पिलर वाढवण्यात यावे या मागणीसाठी राजू शेट्टींनी सांगली कोल्हापूर महामार्ग बे मुदत रोखण्याचा इशारा दिला होता मात्र नगरमध्ये सकाळी तर राजू शेट्टींना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे त्यामुळे रास्ता रोको होणार की नाही असा प्रश्न निर्माण झाला होता मात्र स्वाभिमानीच्या शेत कार्यकर्त्यांचा शेतकऱ्यांनी सांगली कोल्हापूर महामार्गावर उदगाव येथे रास्ता रोको करण्याचा प्रयत्न करत आंदोलन मोडीत काढण्याचा आरोप केला आहे